हा महाराज, मला पालखीचा इतिहास काय सांगा.
आदिशक्ती मुक्ताबाई हे दैवत म्हणजे महाराष्ट्रातील जे संत परंपरा उज्ज्वल अशी परंपरा महाराष्ट्राला लाभलेली आहे, त्यामध्ये ही मुक्ताबाई एक संत म्हणून बाराव्या शतकामध्ये जे आदिशक्ती मुक्ताबाईंचा अवतार झाला आणि मुक्ताबाईंनी श्री क्षेत्र मुक्ताईनगर या ठिकाणी समाधिस्थ झाल्यानंतर त्या समाधीस्थळावरून जसं ज्ञानोबाराय आळंदीवरून पंढरपूरला येतात, तुकोबाराय देहूवरून येतात, श्रीमंत निवृत्तीनाथ त्र्यंबकेश्वरवरून येतात, नाथ महाराज पैठणवरून येतात आणि आदिशक्ती मुक्ताबाई या त्यांच्या स्थळ स्थळावरून म्हणजे समाधी स्थळावरून श्री क्षेत्र मुक्ताईनगर येतात. या सोहळ्याचा इतिहास संत परंपरेमध्ये आदिशक्तीला भलं मोठं मानाचं स्थान आहे. सगळ्या संतांनी म्हटलेलं आहे, मुक्तपणे मुक्त, श्रेष्ठपणे श्रेष्ठ, सर्वत्र वरिष्ठ आदिशक्ती. आणि म्हणून आजही तो मान, सर्वत्र वरिष्ठ असलेला मान आदिशक्ती मुक्ताबाईला आजही सांप्रतिक काळामध्ये संत परंपरेमध्ये वारकरी संप्रदायामध्ये श्री संत म्हणून मिळतो. ही मुक्ताबाईंची फार मोठी किमया आहे.
हा, हे तुमचं अंतर किती किलोमीटरचं आहे आणि हा तुमचा प्रवास किती दिवसाचा आहे? याच्यामध्ये महिला आणि आता पुरुष भाविक किती आहे?
श्री क्षेत्र मुक्ताईनगर ते पंढरपूर हा सहाशे किलोमीटरचा प्रवास आहे. जवळजवळ आम्ही तीस दिवसाचा प्रवास करून सहा जिल्ह्यातून प्रवास करतो. आदिशक्ती मुक्ताई मातृहृदयाचं दैवत असल्यामुळं स्त्रियांची संख्या बरीच आहे. हजारोच्या संख्येने आमच्या सोहळ्यामध्ये स्त्रिया सामील झालेल्या आहेत. छोट्या मोठ्या दिंड्या मागं पुढे रथाच्या आहेत आणि हा पालखी सोहळा भविष्यामध्ये सुद्धा भला मोठा होणार आहे. त्याच्याकरता समस्त गावकरी, वारकरी, फळकरी आणि गावातील येणारे सगळे आम्हाला मदत करणारी मंडळी, प्रशासन या सर्वांच्या सहकार्याने तो सोहळा मोठा होईल, करावा अशी आपली इच्छा आहे.
यंदाचं किती
लहान मोठ्या किती दिंडी आज सहभागी आहे?
लहान मोठे आता जवळजवळ तीस पस्तीस दिंडी याच्यामध्ये सहभागी आहे.
यंदाचं किती वर्ष आहे हे?
तीनशे पंधरा या वर सोहळ्याला जवळजवळ तीनशे पंधरा वर्ष म्हणजे चौदा वर्ष पूर्ण झाले. हे तीनशे पंधरा वर्ष आहे.
नाव सांगा महाराज.
हरिभक्तीपरायण रवींद्र महाराज हरणे, पालखी सोहळा प्रमुख, श्री संत मुक्ताई संस्थान, श्री क्षेत्र मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव.
जयश्री महाराज महाराज.
नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. देव होनी देखा जमन.
ए मित्रा, ए मित्रा, मागे हो.
करिला नामे मुकुंदे आदि खाजा उतरिला. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
आम्ही आता तर शहरात राहतच राहतो. पुढे आपण भेटू तिथे. एक हजार तीन चार बाया नाही आम्ही पुढे. हा, ते. आली आपली गँग दरवर्षीची.
आलं ना?
हा.
हम्म.
समोर समोर.